नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहताय prime time Maharashtra. आता संध्याकाळचे साधारणतः 5:30 5:45 झालेले आहेत. अजून साधारणतः 1.5 ते 2 तासांचा अवधी आहे उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा सुरू होण्यासाठी. उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा आहे समोर आणि मी आहे आता राज ठाकरे यांच्या निवासस्थानाच्या बाहेर. राज ठाकरे यांचं निवासस्थान शिवतीर्थ आपण पाहतोय आणि इथपासून फक्त मोजून 4 ते 5 पावलांचं अंतर आहे उद्धव ठाकरे यांच्या सभेच्या मैदानापर्यंतचं. आपण पाहतोय हे मैदान आहे आणि या आतमध्ये जी व्यवस्था आहे ती पाहायला मिळते आहे. सगळी व्यवस्था झालेली आहे, नेते मंडळी आलेले आहेत, कार्यकर्ते शिवसैनिक जमायला सुरुवात झालेली आहे. पाऊस असू दे, वारा असू दे, चिखल असू दे, काहीही असू दे, ठाकरेंचा मेळावा होणार आहे आणि त्यासाठीची गर्दी महाराष्ट्रभरातून आलेले शिवसैनिक हे आता मुंबईमध्ये शिवतीर्थावर दाखल झाले आहेत आणि वाट पाहत आहेत ते राज ठाकरे यांच्या येण्याची. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भामध्ये खरं तर त्यांच्या युतीच्या चर्चा या प्रचंड होत होत्या, त्यामुळे जितकी उद्धव ठाकरे यांची आज वाट पाहिली जाणार आहे तितकीच राज ठाकरे यांची वाट पाहिली जाणार आहे, कारण की ह्या दोन्हीही भावांचं मनोमिलन झालेलं आहे. परंतु राजकीय मनोमिलन होणार आहे का, त्या संदर्भातला अधिकृत निर्णय कधी होणार आहे, याच्या आधी काही दिवसांपूर्वी ते एका मंचावर दिसते, पण आता पुन्हा एकदा ते एकाच मंचावर पाहायला मिळतील का? आणि आज अधिकृतपणे या दोन्ही ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीची जी घोषणा आहे ती आज होणार का, हे दोन्ही बंधू एकत्र दिसणार का, अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत. सगळ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये सध्या हीच भावना आहे आणि सगळेजण वाट पाहत आहेत ते हा मेळावा सुरू व्हायची. मेळावा सुरू होताच आपल्याला खरं तर याचं उत्तर मिळणार आहे. आता आम्ही आहोत, पुन्हा सांगते, राज ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेर आणि फक्त 4 ते 5 पावलांचं अंतर गाठून उद्धव ठाकरे यांच्या दसरा मेळाव्याला राज ठाकरे पोहोचतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवसैनिकांचे डोळे लागले आहेत, शिवसेनेचे डोळे लागले आहेत. राज ठाकरे यांना निमंत्रण आहे का, ते मंचावर येणार का, घोषणा होणार का, सगळं पाहणार आहोत. या संदर्भातले सगळ्या अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत देणार आहोत. आता इथेच थांबते, नव्या अपडेट्ससह पुन्हा भेटू. धन्यवाद.